पुणे राष्ट्रीय महामार्गावरील सोलापूरपासून जवळच असलेल्या केगाव येथील निवासी पोलीस प्रशिक्षण केंद्रातील जवळपास 170 प्रशिक्षणार्थी पोलिसांना अन्नातून विषबाधा झाली. ही घटना बुधवारी सकाळी उघडकीस आली. मंगळवारी रात्रीच्या जेवणानंतर बुधवारी पहाटेच्या सुमारास उलट्या, मळमळ व पोट दुखत असल्याच्या तक्रारी वाढल्या. त्यानंतर सर्वांना सोलापुरातील शासकीय रुग्णालयात तसेच गुरुनानक चौक येथील सोलापूर जिल्हा ग्रामीण व पोलीस रुग्णालय येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले. पोलीस प्रशिक्षणार्थींना केंद्राचे प्राचार्य विजयकुमार चव्हाण आणि पोलीस निरीक्षक कविता मुसळे यांनी पोलीस व्हॅनमधून सोलापुरातील शासकीय रुग्णालयात दाखल केले. अन्नातून ही विषबाधा झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या प्रशिक्षण केंद्रात सुमारे 1400 प्रशिक्षणार्थी प्रशिक्षण घेत आहेत. या ठिकाणी पोलीस प्रशासनाच्या वतीनं शासकीय मेस चालवली जाते. रात्रीच्या सुमारास या बाधित प्रशिक्षणार्थ्यांनी साधे वरण भात, पोळी, राजमा हे जेवण घेतले आणि झोपी गेले. पहाटेच्या सुमारास अनेकांना उलटी, जुलाब आणि त्रास सुरू झाला. त्यामुळे 170हून अधिक प्रशिक्षणार्थींना सोलापुरातील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यातील 30 ते 25 जणांना सलाईनद्वारे इंजेक्शन देण्यात आले. उर्वरित रुग्णांवर औषध गोळ्यांचे उपचार करण्यात आले. बहुतेकांची प्रकृती स्थिर झाल्यानंतर त्यांना परत केंद्रामध्ये पाठवून देण्यात आले. सध्या शासकीय रुग्णालयातील ए ब्लॉकमध्ये 9 प्रशिक्षणार्थींवर उपचार सुरू आहे, तर उर्वरित प्रशिक्षणार्थींवर शहरातील गुरुनानक चौकातील जिल्हा व पोलीस ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सुदैवाने या घटनेत कुठलाही अनर्थ घडला नाही. अधिष्ठाता डॉक्टर ऋत्विक जयकर आणि वैद्यकीय अधीक्षक यांच्या डॉक्टर टीमने वेळेत उपचार केल्यामुळे बाधित पोलिसांनी प्रकृती बरी होण्यास मदत झाली. रात्री केलेल्या जेवणाचे नमुने संकलित करून अन्न व भेसळ प्रतिबंधक विभागाकडे तपासणीसाठी पाठवण्यात आले असून त्या चाचणीच्या अहवालानंतरच या विषबाधा प्रकरणाचे खरे कारण कळणार आहे. प्रशिक्षणार्थी पोलिसांना विषबाधा कशी झाली हे न उलगडणारे कोडे आहे. कारण ज्या ठिकाणी पोलीस प्रशासनाच्या वतीनं दररोज जवळपास 1300 ते 1400 जणांना भोजन तयार केले जाते, त्यातील 170 जणांना झालेल्या अन्न विषबाधा अनुषंगाने या अन्नाचे नमुने अन्न भेसळ प्रतिबंधक कार्यालयाकडे तपासण्यासाठी पाठवले आहेत. त्यानंतर उलगडा होणार आहे, अशी माहिती केगाव प्रशिक्षण पोलीस केंद्राचे प्राचार्य विजयकुमार चव्हाण यांनी दिली आहे.
पोलीस प्रशिक्षण केंद्र सोलापूर येथे सकाळी रुटीनप्रमाणे शेड्यूल 5:30ला सुरू झालेलं होतं आणि जवळपास 6:30च्या आसपास काही पोरांना मळमळ जाणवल्याने आपण अशातले आपल्या इथे जवळपास 1350 पोरं प्रशिक्षण घेत आहेत. त्यातील जवळपास 170 आपण माहिती घेतल्यास 170 पोरांना मळमळ जाणवत असल्याने आपण त्यांना प्रिकॉशन्स म्हणून सिव्हिल हॉस्पिटलला तात्काळ इथं दाखल केलेलं आहे आणि इथं आणल्यावर त्यातील जवळपास 15 पेशंटला सलाईन लावलेली आहे. बाकी सगळे नॉर्मल आहे. OPD बेसवर ट्रीटमेंट चालू आहे.